अंबड येथे 31 ऑगस्ट रोजी भटक्या विमुक्त जातीचा राज्यस्तरीय मेळावा आयोजित. मेळाव्याच्या पूर्वतयारीसाठी अंबड येथील जानकी मंगल कार्यालय येथे भटक्या विमुक्त जातीचे घेण्यात आली बैठक. येथे 31 ऑगस्ट रोजी भटक्या विमुक्त दिनानिमित्त 51 जातीचा भव्य मेळावा अंबड येथे आयोजित करण्यात आला असून या मेळाव्याची पूर्वतयारीसाठी अंबड शहरातील जानकी मंगल कार्यालय येथे बैठक घेऊन हा मेळावा कसा यशस्वी करावा याच्यावर देखील चर्चा करण्यात आली. दरम्यान या मेळाव्यात 1 लाख लोक येणार असल्याची माहिती अंबड येथील भटक्या विमुक्त जातीतील प्रमुख पदाधिकाऱ्यांनी दिली आहे. या प्रसंगी खरपुडी येथील सरपंच अरुण गिरी, अंबड येथील डॉक्टर अभय जाधव, रवींद्र साहेबराव खरात, धर्माजी बाबर, गुड्डू गिरी यासह भटक्या विमुक्त जातीतील नागरिकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
भटकेमुक्त 31 ऑगस्ट भटकेमुक्त दिवस असल्यामुळे आणि त्या दिवशी आम्हाला सर्व भटका समाज आमचा जो वारंवार पोटाची खळगी मिटवण्यासाठी भटकत असतो, यांच्यावर होणारा अन्याय अत्याचार हा आमचा जो समाज आहे हा शिक्षणापासून राजकीय, सामाजिक व आर्थिक ह्या सगळ्या गोष्टीपासून शासनाने वंचित ठेवलेला आहे आणि हे विषय सर्व शासनाच्या लक्षात आलं पाहिजे. त्याच्यामुळे आम्हाला मोठं एक आमच्या समाजाची एक सभा घेऊन शासनाला आम्हाला आमची ताकद दाखवायची आहे व त्या संदर्भामध्येच आज आम्ही सर्व सर्व वेगवेगळ्या समाजामधून आम्ही सर्व समाजातले नेते ह्या ठिकाणी आलो आणि आम्हाला सर्वांना एकत्रित येऊन आम्हाला आमचा पूर्ण समाज हा एक ठिकाणी आणायचा आहे आणि शासनाच्या लक्षामध्ये आमच्यावर होणारा अन्याय अत्याचार हे त्यांच्या लक्षात आणून द्यायचा हा आमचा खरा उद्देश.
काय नाव आपलं?
अरुण गिरी, सरपंच, खरपुडी.
31 ऑगस्ट या दिवशी महाराष्ट्रातील संपूर्ण भटके विमुक्त समाज, त्याचबरोबर भटके विमुक्त समाजाचा मोठा भाऊ असलेला आमचा OBC समाज, या सगळ्यांच्या पाठिंब्यानं भटके विमुक्त समाजावरती जो अन्याय कायमच होत चाललेला आहे त्याला वाचा फोडण्यासाठी 31 ऑगस्टला मोठा महाराष्ट्रव्यापी या ठिकाणी मेळावा भटके विमुक्त समाजाचा घ्यावा अशी या ठिकाणी ही पूर्व बैठक या ठिकाणी अंबडला पार पडलेली आहे. आणि या निमित्तानं आमच्या भटके विमुक्त बांधवांसोबत आम्ही सगळे OBC बांधवसुद्धा खांद्याला खांदे लावून या मेळाव्यासाठी पुढाकार घेणार आहोत. आणि हा मेळावा राज्यस्तरीय मेळावा कशा पद्धतीनं मोठ्या प्रमाणामध्ये शासनाला जाणीव करून देण्यासाठी की जे भटके विमुक्त ज्यांना आजही गुन्हेगार म्हणून पाहिलं जातं, जे भटके विमुक्त ज्यांना आजही लोकसभा असेल, विधानसभा असेल किंवा कुठल्याही कायदेमंडळामध्ये प्रतिनिधित्व मिळत नाही, त्यांचा आवाज, त्यांचे हक्क याबद्दल कोणीही बोलत नाही.
त्यांचा आवाज या शासनाला पोहोचवण्यासाठी आम्ही हा मेळावा 31 ऑगस्टला घेणार आहोत, हे या ठिकाणी आम्ही ठरवलेलं आहे.
काय नाव आपलं?
माझं नाव रवींद्र साहेबराव खरात, अंबड.
आज जी भटे विमुक्त जाती जमातीची आणि OBC महासंघाची जी आज बैठक पार पडली, यामध्ये आपापली प्रत्येकाने मतं वैयक्तिक व्यक्त केलेली आहेत आणि 31 ऑगस्ट रोजी जो महामेळावा जो सादर होणार आहे, तर यामध्ये आपापल्या समाजाच्या प्रत्येकाने या महामेळाव्यास प्रत्येकाने हजर राहून आपली उपस्थिती प्रार्थनीय आहे आणि कार्यक्रमाची शोभा वाढवून आपली ताकद आणि आपल्या न्याय हक्कासाठी आपण लढावं, ही एक मी प्रत्येकानं हजर राहावे अशी त्यांना आवाहन करत आहे.
काय नाव आपलं?
माझं नाव भारत गोसावी, पाथर्डी, अहमदनगर.